भिवंडी लोकसभा भाजपा उमेदवार कपिल पाटील यांच्या वक्तव्यावर भिवंडी लोकसभा अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी सर्व प्रश्नांवर सविस्तरपणे मत मांडत केलेल्या आरोपांवर उत्तर देत जनतेचा कौल घ्यावा की त्यांना काय वाटते ते जनतेलाच विचारावे असे विधान प्रसिद्धी माध्यमांसमोर दिले.
45 वाचनालय असतील, एक भव्य दिव्य रुग्णालय असेल, त्याचबरोबर अंध अपंग स्कूल असेल, 8,000 विद्यार्थ्यांच्या नोकऱ्या असतील किंवा 40 लाखाहून जास्त माझ्या समाज बांधवांच्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिलेले, त्याचं कुठेतरी परतफेड समाजाने करायला लावलेले. हजारो बांधव समाजामध्ये प्रचारासाठी उतरलेले आहेत. आम्हाला भीती होती का भिवंडी तालुक्यामध्ये तर आमच्याबरोबर कदाचित कोण नसेल, परंतु आज समाजाने, आगरी समाजाने दाखवून दिलेले आहे का जो आपल्यासाठी उपयोगाला पडतो त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने प्रत्येक गावामध्ये मायमावल्यांचा आशीर्वाद आहे. अगदी बाजूच्याच गावामध्ये भगिनींना दम देण्यात आला होता, बॅनर फाडण्यात आले, तरीसुद्धा उत्स्फूर्तपणे गावातून प्रतिसाद मिळाला आहे.
सर, भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही लाभार्थ्यांचे फोटो बॅनरवर छापून त्यांची बदनामी करता.
त्यांच्या मोदीजींनी कोण कोणाचे बॅनर लावले ते बघावे. पेट्रोल पंपावर मोदीजींनी काय खिशातनं पैसे दिले होते का? निलेश सांबरेने मेहनतीच्या पैशातून आलेले बॅनर केलेले. कपिल पाटलांनी एक काम केलेलं दाखवायचं. त्यांच्या बाजूच्या गावचा, अंजूर गावच्या पोराचं जेव्हा शिक्षण थांबलं होतं, वडिलांना कॅन्सर झाल्याने MBBSला जायचं, ते शिक्षण पूर्ण करण्याचं काम निलेश सांबरेने केलेलं आहे. कपिल पाटलांच्या कधी खिसे भरण्याचं काम नाही केलं, समाजाला फसवण्याचं काम नाही केलं. ज्या समाजामध्ये जन्माला आलेत त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. ज्या भिवंडीकरांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं त्या भिवंडीकरांसाठी काय प्रयोग केले ते त्यांनी दाखवून द्यावं. ज्या मतदारांनी 10 वर्षामध्ये त्यांना मतदान केलं, शिवसेनेने बरोबर आले, भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आले, त्यांचं त्यांनी काय केलं ते त्यांनी लोकांना, समाजाला दिलं पाहिजे. ज्यांच्याकडे काही कामच नाही, कपिल पाटलांची लेवल खूप लहान आहे, त्यांच्या विरोधात काय बोलू मी? त्यांच्या विरोधात सगळा जनमानूस बोलतोय. जिथे ज्या गावात जाऊ तिथल्या जमिनीवाले बोलतात. आता पडका भागात फिरत असताना त्यांची दादागिरी, गोडाऊनवाल्यांकडनं हप्ते वसुली वगैरे इतर अनेक विषय त्यांचे नातेवाईक करतात. इतकंच नाही, आमच्या वाडा भिवंडी रस्त्याला एक स्टीलचं दुकान होतं, रात्रीच्या दिवसा रात्री स्टील उतरवलं, तिथेही त्यांच्या नातेवाईकांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार आहेत, ते ऑलरेडी गेलेले आउट झालेले आहेत आता सध्या स्पर्धेमधून.
Okay okay.
Sir, 7 दिन से आपकी रैली जो है।
आता एकच ध्यास, भिवंडीचा सर्वांगीण विकास.